नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. गावी येऊन ना दोन दिवस झाले. काल लाद्या वगैरे आणल्या, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला. आता ना लाद्या टाकायचं ना काम चालू केलं टेरेसवर. म्हणजे मिस्टरांना सुट्टी आहे तोपर्यंत ते सगळं काम करून घेणार आम्ही. आणि नंतर मी आणि सासू दोघीच जणी राहणार आहोत. सकाळी आम्ही लवकर उठलो, आंघोळ वगैरे केल्या, थोडं उशीरच झाला. आणि आता टाकीवरची पाण्याची टाकी होती ना, ती काढली आहे लाद्या लावायसाठी. त्यामुळे आता सगळं ते बाहेर ठेवले टाकी, सगळं तर पाणी बाहेरूनच भरावं लागणार. आणि आता कामाला सुरुवात, म्हणजे जेवण मी बनवते. त्यांना सकाळी उठून लवकर आले ती लोकं, चहा वगैरे त्यांना दिला. आता जेवणाला मी सुरुवात करते, वरती काम चालू आहे ते तुम्हाला दाखवते मी. रात्री ना खूप थंडी असते, सात नंतर तर जास्तच, थोडं पाच नंतर थोडं थोडं गार होतं, पण सात नंतर खूप लागते थंडी. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुढे गावचे व्हिडिओ पाहायला मिळतील. जेवणाची तयारी केली आणि टेरेसवर काय काम चालू आहे ते आपण जाऊन बघूया. आता मी ना टेरेसवर आले आणि टेरेसवरून बघा आमच्या घरासमोरचा व्ह्यू. अगोदरचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, घराचे बांधकाम हा व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओत आम्ही ना लाद्या आणल्या आणि त्या लाद्या आता आम्ही टेरेसवर लावतो आहे.
काय काय पाहिजे?
आणि हा ना घराच्या पाठच्या साईडचा व्ह्यू. आमचं घर ना मळ्यात आहे, घराच्या आजूबाजूला एकही घर नाही, समोर एकच घर आहे ते. अजून लाद्या लावायला सुरुवात नाही केली तोपर्यंत मी खाली आले. वडापाव आणले. सकाळी त्यांना विचारलं नाश्ता करू बनवू का, तर बोलले नको, आणि हेरी खाऊन इलाव. आणि आता त्यांना भूक लागली तर वडापाव ते घेऊन आले. कुठून आणले मला नाही माहीत. ते वडापाव दिले आणि गेले. दहा वडापाव आहेत, ते सगळे त्यांना नेऊन देते. दहा जण नाहीत, पाच जणच आहेत.
आणले का संजीव?
हां हां
हा, ते खाली काहीतरी घे ना, तेल लागणार ते.
घे, ताटच आहे.
आहे ना? हा,
ते वडापाव फक्त त्यांना नेऊन दे, ते इथं चटणी बरोबर ते खातील.
दिले नाही दिले त्यांना, आपल्याला आणले तर नाही त्यांना.
कोणाला
अगं वीस आणले वडापाव त्यांना दिले,
त्यांना दिलं दोन दोन. हां, हे आम्हाला आहे, त्यांना वीस आणले वडापाव, मला माहीत.
त्यातले आपल्याला दहा.
आम्हाला दहा आणि त्यांना दहा. तर आता आम्हाला आता आम्ही खातो.
आई ये
इथेच खाली बसूया, बसून खाऊया, नाही तर आतमध्ये जाऊया.
ये इकडे.
आतमध्ये बस, स्टँड चालू करून ठेव.
हा चल.
दोन दोन खाणार. मोठे आहेत, बाबुरावकडचेच आहेत का बाबुराव नाही ते
नाही, तिकडे पुन्हा कॉलेजवर बाबुरावांचा माल संपला, आधी सांगायला पाहिजे होतं.
दिसते मी हो. तू बस, तू असं तुका ना काय बाहेर तो चटणी घ्या. हा पार्थ आहे, आमच्या शेजारचा मुलगा. जे नवीन सबस्क्रायबर त्यांना सांगते, बाकीच्यांना माहीत आहे, जुन्या व्हिडिओमध्ये खूप वेळा तो आहे.
कालच्यापेक्षा भारी आहे.
मस्त तिखट आहे चटणी, लय तिखट आहे, खाऊ नका. सगळं आणलं, पाणीच नाही आणलं. हे बघा, आता ना लाद्या लावायला सुरुवात केली. हा राजू आहे आणि तो मुरली, तो राजस्थानचा आहे.
बाबा हाडे ते उघडून.
सफेद शर्टवाले गोविंद आहेत आणि ते गुलाबी शर्टवाले तुकाराम आहेत. हे आमच्या वाडीतलेच आहेत दोघे पण. हे बघा, एवढ्या सकाळपासून लाद्या लावून झाल्या. Good morning. आज ना कामाचा दुसरा दिवस आहे आणि कामगार पण आज लवकर आले आणि सगळं काम माझं आटपेपर्यंत ना मला खूपच उशीर झाला. म्हणजे माझी आंघोळ राहिली, बाकीच्यांनी सगळ्यांनी केली आणि पाण्याची टाकी तर बाहेर काढून ठेवली आम्ही. आणि त्यांनी ना पाईप पण वरती घेतलं लाद्या लावायला. आणि आज मी त्यांच्यासाठी बनवते उपमा.
शिरा बनवणार होती पण त्यांना ना दूध.
चला व्हिडिओ तुम्ही आज कंटिन्यू करा, कारण कुठे जाणार नाही आम्ही, काम चालू असल्यामुळे. आणि खूप आता पंधरा वीस दिवस आमचं ना कामच चालू असणार आहे. टेरेसचं काम झालं काय ना, अंगण खळा आहे ना आमचं, त्याला पण आम्ही कटोडा आहे ना त्याला छोटा आहे बघितलं, त्याला तो उंच करून घेणार, त्याला पण चिरे लावून आणि घराला कलर करायचं, परत कंपाऊंडचं आपलं काम आहे. म्हणून हे व्हिडिओ ना तुम्हाला मी, मी जे काय काय केलं म्हणजे आम्ही घराचं काम आणि होम टूर पण मी करणार आहे, कारण खूप ताईच्या कमेंट होत्या ताई होम टूर कर, होम टूर कर. म्हटलं चला थोडंफार सगळं काम केल्यानंतर आणि कलर वगैरे केल्यानंतर मी होम टूर करणार आहे. चला आता ना मी उपमा बनवते. दुपारी निवांत असं काम झालं आंघोळ करायची, कारण वरती ना त्यांनी पाणी लागतंय त्यांना, ते वरती पाणी घेतलं त्यांनी पाईप, त्यामुळे पाणी नाही मिळत आहे खायला. चला उपमा त्यांना ना मी नाश्ता देते, जेवायला ते घरी जातात, पण आज ना रविवार असल्यामुळे ना मी चिकन आणलं आहे, तर म्हटलं त्यांना आज जेवायला देऊया. भांडी घासायला वेळ लागला. उपमा बनवून झाला, आता मी त्यांना नेऊन देते.
हे बघा उपमा नेऊन देते त्यांना.
आणि भाजलायचो कुठे माहिती आहे?
हे बघा नाश्ता करतायत.
ए द्यायची गुजराती भाजल्याच्या आणि बेसमेंटला जेवायला बसायचो खाली. वरचा टिफिन घेऊन यायचा आणि
जर एक मिनिट, मी वरती जातो. तोड.
हे बघा वरच्या लाद्या लावून झाल्या. चिकन आणलं ते मी साफ केलं एकटीनेच आणि वाटण पण काढलं आहे बघा. आणि उशीर पण खूप झाला आहे, चिकन लेट आणलं ना, कंटाळा आला मला पण, पाण्याचा पण प्रॉब्लेम आहे ते. खूप उशीर झाला, अतिच होणार आहे. ते चौघंजणं जेवायला आणि आम्ही चौघं म्हणजे आठ जणं आणि एक दोन असणार कोणतरी गावातले. खूप कंटाळा आला मग, थकली मी. सकाळपासून नाश्ता, चहा, चहा तीन वेळा झाली नाश्ता, आणि टाईम झाला कंटाळा येतो जेवण बनवायला, सगळंच करायचं आहे, चपात्यापासून सगळं. एकटीला साफ पण करावं लागतं, मिस्टर काय करत नाही साफ. चिकन चिकन साफ करायला मला अर्धा तास लागला. चिकन मॅरिनेट केलं, हे ड्रायवालं आणि हे थोडं ग्रेव्हीवालं. आता वाटण करून घेते, भाजून घेते वाटण. वाटण करून चिकन बनवलं, चपात्याचं पीठ मळलं, चिकन झाल्यानंतर चपात्या करते. चिकन झालं, चिकनचा रस्सा. हे बघा माझं सुकं चिकन होत आलं आहे, झालं ऑलमोस्ट. एक तास मॅरिनेट केलं. मॅरिनेट करते मी मीठ, मसाला, आलं लसूण पेस्ट, चिकन मसाला आणि दही लावून ठेवलेलं एक तास, म्हणजे अर्धा तास ठेवलं तरी चालतं, छान लागतं. एकदम सुकायला पाहिजे, एकदम ड्राय व्हायला पाहिजे. कामगार जेवायला बसले, त्यांना पहिले जेवायला वाढलं.
बस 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 बस.
आप भी खाना खाओ.
हां खाते हम लोग. हो रस्सा पण होईल घ्यावा अजून, हां मागून घ्यावा, भात हवा तो भात
घेतो घेतो.
ये चिकन खा रहा हूँ, ये राइस खा रहा हूँ, ये प्याज खा रहा हूँ,
घेतो.
हम्म.
वो आमटी है, ये आमटी है, ये ये राजस्थान का मूली सेट.
हे राजस्थानचे सांगा.
हा.
ये मेरा वीडियो सब.
अभी आए राजस्थान से.
अभी खाना अच्छा है,
कोकण कोकण कैसा लगता है?
अच्छा है,
कोकण में एकदम बढ़िया है,
बढ़िया है. चिकन है, मटन है, राइस है, सब है, अच्छी है.
मच्छी आहे.
ये मेरे वीडियो भेजो, मेरे सब दोस्तों के पास जाना चाहिए.
और
जय श्री राम.
येस,
म्हणजे तुम्ही जेव्हा आम्हाला बदल आहे. नको काय नको आम्हाला बदल.
हे आणि आई जेवायला बसलेत. मला अजून वेळ आहे, ते लोक सगळे जेवतायत ना म्हणून मस्तच. आई जेवते, कामगार पण जेवतायत बाहेर म्हणून. नंतर मी जेवणार. मी जेव. इथे ना टेरेसचे जिना आहे, त्याला ना लाद्या लावायच्यात म्हणून हा तिथला डोर आहे ना तो काढतायत. आणि इकडे सागर आलाय, ते रान वाढलं आहे ना त्याने ग्रास कटरने ते काढायला. सगळीकडे ना घराचं काम जोरात चालू आहे. आता इथे बघा वाळू आणतायत.
दगडी लागतात ना डोळ्यात बिळ्यात जाईल, चष्मा घालावा लागतो त्या.
ग्रास कटरने कटिंग केलेलं गवत आहे ना मी सगळं एकत्र करते, म्हणजे ही जागा स्वच्छ करते, कारण इथे ना त्यांना रेती आणि सिमेंट म्हणजे तो माल तयार करताना तो करायचा आहे म्हणून.
आता बघा कामगार वगैरे गेले आता घरी. त्यानंतर आता आम्ही साफसफाई केली आहे, झाडू बिडू मारली आणि आता ही शेकोटी बघा पेटवली आहे जरा संध्याकाळची. तर धूर येतोय फक्त इथला. आणि आई बसली आहे तिथे. आता झाडू वगैरे मारली आईने इथे बाहेर. ही इकडे लादी पुसते. आत्ताच गेले कामगार, लादी पुसायचं काम चालू आहे.
हा सगळी माती माती. जिन्याचं तोडलं, ते दरवाजावर सेफ्टी डोअर तिथे होता दरवाजा जिन्यावरचा तो काढला, सगळी माती तुमचा साफ. आईने बाहेरचं खळं झाडलं, इकडे मी झाडलं, सगळं पुसून घेतलं, सगळी माती आहे.
सगळं होईपर्यंत नऊ दहा
इथला गेट गेट पण काढला. आता उद्या इथे लाद्या बसवायच्या.
दरवाजा काढून टाक.
इथे आता जिन्याला लाद्या बसवला.
पुसून आतमध्ये आता हॉलमधली लादी सगळी माती माती माती. फळं पण जसं झाड ना इथे पुसायचे. झालं आता हे किचनचं सगळं झालं आमचं काम. देवाला बत्ती. आम्ही शेगावरून आणलेल्या अगरबत्त्या आहेत ना, त्या घेऊन आलो आहे गावी आणि खूप छान आहेत अगरबत्त्या, सुगंध पण त्याचा छान येतो. वापरल्या. स्वामी समर्थ. बाहेर धुवून लावणार. आणि आजचा दिवसभराचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. इथे ना पाठच्या दाराला पाण्याची टाकी काढून ठेवली आणि आता मोटर चालू करून ह्या पाईपने आता घरात पाणी घेणार. रोज दोन टाईम काम असतं आमचं हे पाणी आतमध्ये घ्यायचं. <laughs> आता कधी लावतील काय माहिती, बघू. वरती लादीचं काम पण अर्धच झालं आहे. हे बघा आता बाथरूममध्ये ना सगळी भांडी ठेवली ती पहिली भरून घेणार आणि नंतर प्यायचं वगैरे भरणार. हे रोजचं सकाळ संध्याकाळी काम चालू असतं आमचं. आता हे पाणी रात्री आम्ही जपून वापरणार सकाळपर्यंत, जोपर्यंत टाकी नाही लावत ना वरती तोपर्यंत. कळशी पण भरून बापरे ढिगार झाला. त्यांचं ना डोकं दुखतंय म्हणून आई तेल घालते आणि मालिश करते. मला पण बोलते तुका पण घालतलंय, थोडं थोडं बोलते तिथे, जास्त तेल घालते आई आमची. आजचा ना दिवसभराचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया गावच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.